काय अप्रतिम सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. VPL चा पहिला चौकार पाहायला मिळाला. पहिला बॉलवर पहिला चौकार, त्यानंतर सिंगल कंप्लीट. अतिशय दमदार सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. VPL Vetalpada premier league पहिली मॅच, पहिला बॉल आपण पाहिला, चौकार आला होता. रुपेश पुन्हा एकदा षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल हलक्या हाताने खेळून काढलाय, सिंगल कंप्लीट. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल सोडून दिलाय, व्हाईट बॉल आहे, अवांतर धाव मिळेल. यस, डिक्लेअर झोन आहे त्या ठिकाणी, एकच धाव मिळेल. प्रणेश चव्हाण पुन्हा एकदा या बलेस देखील क्षेत्ररक्षण चांगलं झालंय, यश त्या ठिकाणी आहे. यशच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. प्रणेश चव्हाणच्या बॅटमधून पहिला चौकार आपण पाहिला होता. हा बॉल पुन्हा टाकावा लागेल, व्हाईट बॉल, अवांतर धाव त्या ठिकाणी मिळाली. या बलेचा बॉल कट केलाय, एक धाव मिळते त्या ठिकाणी प्रणेशला, सोबतच दिव्या सुपर किंग्स टीमला देखील. तर अशा प्रकारे षटक प्रीमियर लीग मधील पहिला षटक, ज्या षटकामध्ये आल्यात दिव्या सुपर किंग्स टीमला 10 धावा. सुरुवात खूप महत्वाची आहे, मग तुमची फलंदाजी असो किंवा तुमची गोलंदाजी. आणि या ठिकाणी मात्र प्रथम फलंदाजी स्वीकारली, सुरुवात भरपूर चांगली, 10 धावा धावफलकावर. दुसरं षटक, पहिला बॉल, पहिलाच बॉल भरपूर चांगला होता, धाव नाहीये या बॉलवर. यशला मात्र गोलंदाजी ट्रॅकवर आणलं गेलाय. पहिला बॉल जो आहे तो निर्धाव गेलाय, कोणत्या प्रकारची धाव नाहीये त्या बॉलवर. यशच्या सुरुवात नक्कीच षटकाची भरपूर चांगली. या बॉल हलक्या हाताने घालून काढलाय, एकच धाव, एकच धाव मिळेल. डबल वन 11 धावा सामन्याच्या माध्यमातून सुरुवात झाली आहे. चांगली सुरुवात सुपर किंग्स दिव्या सुपर किंग्स टीमची. षटकातील पुढचा बॉल, या बॉल देखील बॉल खराब आहे, व्हाईट बॉलचा इशारा येतोय, अवांतर धाव मिळेल. यश पुन्हा एकदा या बॉल टॅप केलाय ऑफ साईडला, धावचीची संधी. यस, पॉपिंग क्रीज मध्ये सुरक्षा.
बापेश कदम आहे त्या ठिकाणी. या बलेचा बॉल समोरच्या दिशेने, पुन्हा एकदा सिंगल कंप्लीट. हे षटक चांगल्या प्रकारे फेकलं जातं या यशच्या माध्यमातून. या बलेचा बॉल ऑफ साईडला, खराब क्षेत्ररक्षण, चुकी झाली आहे त्या ठिकाणी आणि चुकीला माफी नाहीये. चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर, 4 धावा. नो बॉलचा इशारा आलाय. Thank you DJ, thank you, thank you. No बॉलचा इशारा आलाय, 5 धावा मिळतील या बॉलवर. सिंगल कंप्लीट झाली आहे. 22 नॉट, 20 धावा धावफलकावर आहेत. या बॉलचा देखील फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षण देखील चांगलं झालंय, चांगली फिल्डिंग त्या ठिकाणी आपण पाहतोय. सिंगल कंप्लीट, एकच धाव. 2 षटकांचा खेळ कंप्लीट झालाय. 21 21 धावा धावफलकावर झाल्यात. एक चांगली सुरुवात. पहिलं षटक 10 धावांचं, दुसरं षटक 11 धावांचं आपण पाहिलं. अप्रतिम सुरुवात त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते देवा सुपर किंग्स टीमच्या माध्यमातून. तिसरं षटक, पहिला बॉल सिंगल कंप्लीट.
एकच एकच. ए डिक्लर आहे, डिक्लर. पाय बाहेर आहे त्याचा, डिक्लर एक रन आहे.
Yes, declare zone मध्ये चेंडू गेलाय, सिंगल मिळेल. 22 22 धावा धावफलकावर झाल्यात. षटक क्रमांक 3 ला सुरुवात झाली आहे. रुपेश पलसेलला मात्र कंटिन्यू ठेवलाय. षटकातील पुढचा बॉल, यावेळेस डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातोय, एकच धाव.
पाणी आहे बघ, खालती आहे बघ ते.
एक चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळते, कारण अजून कोणत्या प्रकारचा गडी बाद झालेला नाहीये. षटकातील पुढचा बॉल, या बले समोरच्या दिशेने बॉल निघून गेलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, 4 धावा, चौकार. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल डिक्लेअर झोन, यस, एकच धाव मिळेल. एक चांगली सुरुवात प्रणेश आपल्या टीमला करून देतोय.
देवा सुपर किंग्स टीमला आपण इन ऍक्शन मध्ये पाहतोय. टॉस जिंकलाय, फलंदाजी स्वीकारली आणि का स्वीकारली हे मात्र आतापर्यंत दाखवून दिलंय. त्यावेळेस देखील ऑफ साईडला क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, एक धाव मिळाली. षटक क्रमांक 3चा खेळ आपण पाहतोय. धावा धावफलकावर झाल्या आहेत 29, 29 धावा धावफलकावर झाल्या आहेत. षटकातील पुढचा बॉल या वेळेस स्टेप आउट डाऊन खेळून काढलाय, मात्र एकच धाव मिळेल, एक पेक्षा आधी एक काही एक नाही. षटक क्रमांक 3 या ठिकाणी कंप्लीट झालंय. पाहायला मिळेल आराध्या स्पोर्ट विपक्ष अतिश वॉरियर्स. चला दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या. बॉल सिंगल कंप्लीट. यस, महेंद्र शिंदे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सह्याद्री स्पोर्ट क्लबचे मालक आहेत, नवी मुंबई. त्यांच्या शुभ हस्ते आपण पुढच्या मॅचचा टॉस या ठिकाणी करणार आहोत. पुन्हा एकदा एकच धाव, एक पेक्षा आधी एक काही एक नाही. शेवटचा अंतिम षटक आपण पाहतोय. सचिन पुन्हा एकदा या वेळेस देखील थोडी मिसफील्ड झाली आहे, परंतु एकच धाव, एक पेक्षा आधी एक काही एक नाही. धावफलक एकने पुढे सरकेल.
विकेट ना पडला ना रे.
33, 33 धावा धावफलकावर झाल्यात. चला टॉससाठी या. या वेळेस देखील सिंगल सिंगल मिळेल. ओव्हर थ्रो झालाय, डबल देखील. यस, ओव्हर थ्रो झाला त्या ठिकाणी आणि त्यानंतर 2 धावा कंप्लीट झाल्या. 35, 35 धावा धावफलकावर झाल्यात. अजूनही 2 बॉलचा खेळ बाकी आहे. षटकातील पुढचा बॉल, त्यावेळेस बॉल, यस, फलंदाज बाद राजेश आलाय. शेवटचा अंतिम चेंडू. यावेळेसचा बॉल ऑफ साईडला, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, 2 धावा कंप्लीट होत आहेत, फक्त 2च धावा आणि अशा प्रकारे 4 षटकांचा खेळ कंप्लीट झालाय. 4 षटकांमध्ये धावा धावफलकावर झाल्या आहेत. 37. या स्पर्धेतील पहिले मॅच या ठिकाणी आपण पाहतोय. पहिली इनिंग कंप्लीट झाली. 37, 37 धावा धावफलकावर लावल्या गेल्यात. 38 धावांचं लक्ष आई सती अझरा टीम समोर उभा केलाय.
बॅटिंग आहे.
यश सालवी. यस, पंचांचा अधिकृत इशारा, मॅचला सुरुवात होती आहे. 38, 38 धावांचं लक्ष आणि त्या धावांचा पाठलाग मॅचला सुरुवात.
गेम ऑन. पहिला बॉल, पहिलाच बॉल समोरच्या दिशेने. एक धाव कंप्लीट झाली आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न.
स्टंप पडला.
दोन धावा कंप्लीट होत आहेत. बॉलवर भाग मिल्खा भाग थोडी भंगम पाहायला मिळाली. पहिल्या बॉलवर दोन धावा मिळाल्या. मात्र या स्पर्धेची सुरुवात पहिला बॉल जो आपण पाहिला, पहिल्याच बॉलवर चौकार पाहायला मिळाला होता. तर या ठिकाणी मात्र पहिल्या बॉलवर दोन धावा आल्या. तर यश सालवीच्या बॅटमधून यावेळेचा बॉल डॉमेस्टिक बाहेर गेलाय. बॉलचा इशारा येतोय. फक्त एक धाव मिळेल. धावफलक 3 वर पोहोचलाय. 3 धावा धावफलकावर झाल्या आहेत. पहिला बॉलवर या 3 धावा. यावेळेस समोरच्या दिशेने फटका खेळून काढला होता. सिंगल कंप्लीट, एकच धाव. एक चांगली सुरुवात अपेक्षित आहे या ठिकाणी यश सालवीच्या बॅटमधून. टीमला मात्र भरपूर अशा अपेक्षा असतील. एक डावखुरा चांगला खेळाडू आहे. षटकातील पुढचा बॉल,
हो हो
यावेळेस देखील क्षेत्ररक्षण झालंय, परंतु त्या दरम्यान एक धाव कंप्लीट झाली. 5 धावा धावफलकावर झाल्या. पुढचा बॉल प्रतीक मोरे. नो बॉलचा इशारा आलाय. चेंडू डिक्लेअर झोन मध्ये गेलाय. 1 + 1, 2 धावा मिळतील. 2 धावांसोबत धावफलक 7 वर पोहोचलाय. धावफलक टॅप केलाय. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू, एकच धाव. 8 धावा धावफलकावर झाल्या.
हो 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 हो, जबरदस्त.
डायरेक्ट हिट. यस, फलंदाजाला मैदान सोडावं लागेल. रनआउटची विकेट, फलंदाज बाद. एक धाव. यस, प्रथम कलंबे आलाय नवीन फलंदाज. 9 धावा धावफलकावर आहेत. 9 या धावसंख्येवर पहिली विकेट रनआउटची आपल्याला पाहायला मिळाली. देव महाडिक बाद झाला. त्यानंतर प्रथम मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. पुढचा बॉल, एक धाव मिळेल त्या ठिकाणी. मात्र ही मॅच जिंकण्यासाठी यश सालवीवर भरपूर मोठी जबाबदारी आहे. का यश सालवीकडे आहे तर ती क्षमता या ठिकाणी सिद्ध करावी लागेल. 38 धावांचं लक्ष आणि त्या धावांचा पाठलाग करत असताना आतापर्यंत सुरुवात तर चांगली झाली आहे. षटकातील पुढचा बॉल, त्या बॉलचा इशारा, 1 बॉल समोरच्या दिशेने फटका चांगला आहे. 2 धावा मिळतील पुन्हा एकदा. 15 धावा धावफलकावर झाल्या. प्रथमला पाहतोय, प्रथम सज्ज झालाय स्ट्राईक एंडला, तर गोलंदाजी ट्रॅकवर भवेश कदम. कदमचा पहिला बॉल, षटक क्रमांक 2 भवेश. पहिलाच बॉल समोरच्या दिशेने टॅप केलाय, क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. सिंगल, एकच धाव, एक धाव त्या ठिकाणी मिळाली. 16 धावा धावफलकावर झाल्यात. यस, 16 कडवला, 16 धावांचा बोलबाला आपण पाहतोय. षटकातील पुढचा बॉल, अवांतर धाव त्या ठिकाणी मिळेल.
बॉल सोडण्यावर आहे, <laughs> बॉल सोडतो मागे.
पहिल्या षटकामध्ये देखील भरपूर अवांतर धावा खर्च झाल्या होत्या आणि त्याच्या जोरावरती षटक 15 धावांचा आपण पाहिलं.
शाबाश.
फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षण देखील भरपूर चांगलं झालंय. एकच धाव मिळेल.
माझा माझा आहे ना, तुला काय जमत यातला?
18 धावा धावफलकावर झाल्यात. एक चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळते आई सती आसरा टीमच्या माध्यमातून. षटकातील पुढचा बॉल, बॉल आहे आणि चेंडू डिक्लेअर झोन मध्ये गेलाय. 1+1 2 धावा मिळाल्या आणि या 2 धावांच्या मदतीने धावफलक पुढे सरकलाय. 2-0 20, 20 धावा धावफलकावर झाल्यात.
20 झाले ना, मस्त झाले रन.
षटकातील पुढचा बॉल भावेश कदम.
एक नंबर.
एक दमदार फटका प्रथमच्या बॅटमधून आलाय. 4 धावा मिळाल्या त्या ठिकाणी प्रथमला.
परवा मॅच
अजून एक चांगला फटका, क्षेत्ररक्षण चांगलं झालंय. सिंगल धावा, एकच धाव मिळेल.
25.
25 25 धावा झाल्या.
मस्त. एक अजून एक चौका आहे. मस्त काम
सन्माननीय चंद्रशेखर चौधरी त्याचबरोबर मयूरजी केने आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर या.
2 ओव्हर 25 झाले ना.
या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत आहे.
जबर.
तो पायावरच टाकेल.
बर ना, 5 बॉल.
26 रन झाले.
5 बॉल 26. मस्त बॅटिंग आहे, बॅटिंग आहे.
सन्माननीय चंद्रशेखर चौधरी त्याचबरोबर मयूरजी केने विनंती आहे की आपण व्यासपीठावर या.
आता 13 पाहिजे. 30 होतील.
Vetalpada प्रीमियर लीग 2024 मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
अरे यार, दोन ना, दोन दोन ना.
हा फटका देखील चांगला आहे. 2 धावा. या
शॉर्ट आहे बाजू, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शाबास.
28 28 धावा झाल्या. आता मात्र फक्त आणि फक्त 10 धावा दूर आहे.
तुम्ही कुठे दिसत नाही.
प्रतीक मोरे पहिला बॉल.
खेळायला आहे.
यस, डिक्लेअर झोन एक धाव.
अरे मध्ये चाललंय बघ कोण आहे.
आता मात्र समीकरण भरपूर सोपं झालंय आई सती आसरा टीमसाठी.
मस्त सरळ.
समोर विकेट
क्या बात, क्या बात, क्या बात.
चौकार.
किती 32 झाले ना?
विजयाच्या उंबरठ्यावर, विजयाच्या समीप आपण पाहतोय या आई सती आसरा टीमला चांगलं प्रदर्शन या मॅचच्या माध्यमातून यश सारवी. प्रतीक मोरे
5 पाहिजे 5. नाही, आता नको. घेतलं यांना पहिल्याच मॅच.
षटकातील पुढचा बॉल. यस, बॉल निर्धाव जातोय, कोणत्या प्रकारची धाव नाहीये. चांगला बॉल.
ए, चौथी मॅच परत आहे तुमची.
चौथी, सातवी.
हा, हा 21वी.
त्या भले स्कोर is 11.
Game पकडून ठेवला, सोडला नाही.
फक्त एका धाब्याची आवश्यकता आहे.
एकटाच आहे ना.
सामना जिंकला या ठिकाणी आई सती आसरा टीमने.
बॅटिंग, बॅटिंग.